हाय हॅलो नमस्कार, माझ्या गोड ताईंचं मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ताईंनो इथं बघू शकताय मी साडी आणि ब्लाऊज घेतले कटिंग करण्यासाठी. ब्लाऊज मी साडीतला आता इथं काढून घेते, अस्तर पण घेतला आहे मॅचिंगवाला आणि इथं मी ब्लाऊज कटिंग करून घेते. सा साधी सिंपल डेलिव्हरची साडी आहे आणि इथं बघा मी ब्लाऊज कटिंग करून घेतला आहे, लगेचच स्टिचिंगला घेणार आहे. स्टिचिंग झाल्याच्या नंतर मी दाखवणारच आहे की ज्या हे हे जे जे साड्या आहेत ते त्याच ताईंच्या आहेत. मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की त्यांनी माझ्या माझ्यासोबत शिलाईबद्दल काय कॉन्फि म्हणजे माझ्याबद्दल काय केलेलं आहे ते ते मी सांगितलेलंच आहे. तर त्यांचा हा ब्लाऊज मी घेतला आहे आता शिवण्यासाठी. खूप सारे त्यांचे चार पाच पाच सात ब्लाऊज आहेत. तर इथं मी लगेच स्टिच स्टिचिंगला घेतलेला आहे, बघू शकताय. तर ताईंनो व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. व्हिडिओ बघितला तरच तुमच्या लक्षात येईल. आणि मा मी जे किती ब्लाऊजं शिवले आणि कसे शिवले ते मी सगळे तुम्हाला आज आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर की नक्कीच कंटिन्यू व्हिडिओवरती राहा. जर व्हिडिओ कोणाला आवडत असेल तर नक्की एखादी लाईक करा आणि जे कोणी ताई न चॅनलवरती नवीन आहेत ते चॅनलला सबस्क्राईब प्लीज करा. असा सपोर्ट राहू द्या तुमचा. आणि जे काय तुमच्या म जे काय तुमचं म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे त्याच्यावरती नक्कीच मला कमेंट करा. कमेंट क कोणच करत नाही, कारण कमेंट केला तर तुम्ही मला तेवढाच उत्साह भेटेल, तेवढाच सपोर्ट भेटेल आणि तेवढंच मला पण भारी वाटेल की बाबा चला कमेंट आले म्हणून आपण त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवता येईल. तर ताईंनो कमेंट करा, कमेंट केलं तरच भारी वाटेल मला पण. तर इथं बघू शकता मी बॅक साईडचा पार्ट मी तयार करून घेते. बॅक साईडच्या पार्टला मी इथं आपलं पट्टी लावून घेते कमरेच्या साईडची. थोडंसं कमी पडलं इथं लावून घेऊया आपण. तर ताईंनो मी ब्लाऊज दाखवणारच आहे तुम्हाला पुढं. ब्लाऊज माझे बघतच राहा मी कसे शिवलेत ते. तर ह्या अशा पद्धतीनं मला माझे ब्लाऊज शिवण्या शिवायला चाललं आहे, कारण खूप सारे ब्लाऊज आता शिवण्यासाठी आलेले आहेत आपल्याकडं. तर एक मिनिटसुद्धा मला वेळ नाही आहे की मा व्हिडिओ शूट करा आणि टाका टाकायसाठी एडिटिंग करण्या करण्यासाठी तरी पण मला करायलाच पाहिजे, कारण तुमच्यापर्यंत थोडंफार का होईना काहीतरी मला पोचवलं पोचवलंच पाहिजे. त्याच्यासाठी मी वेळात वेळ काढून मी खूप मेहनतीनं आणि खूप कष्टानं मी व्हिडिओ बनवते ताईंनो. तर नक्कीच तुम्ही असं मला सपोर्ट राहू द्या तुमचा मला. तर बघत राहा पुढं माझे ब्लाऊज.
हॅलो नमस्कार, माझ्या गोड ताईंचं मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ताईंनो मी ब्लाऊज किती आणि कसे शिवलेत ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर नक्कीच कंटिन्यू व्हिडिओ बघा, व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. आणि जे कोणी ताई आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मी वेळ न घालवता माझे ब्लाऊज किती झालेत ते मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा ताईंनो, एक एक करून मी दाखवते तुम्हाला आधी कसे शिवल्यात काय शिवल्यात ते मी दाखवते तुम्हाला.
काजा बटणं हुकलूक केले मी आत्ताच. तर बघूया आपले ब्लाऊज किती झाल्यात ते शिवून, तर नक्कीच बघू. तर हे बघा ताई, एवढे माझे सगळे ब्लाऊज एवढे शिवून झालेले आहेत. तर किती झालेले आहेत बघू, एक दोन, हे तर मी दाखवलं होतं रक्षाबंधनचा हा ब्लाऊज आहे, तर त्यांनी घेऊन गेले नाही तर तर ते माझ्याकडेच आहे. तर मी परत एकदा दाखवते तुम्हाला. एक दोन तीन चार पाच सहा सात, सात ब्लाऊज शिवून झाल्यात माझे ताईंनी. तर खूप छान आणि खूप मस्त शिवून झालेले आहेत. काही थोडं डिझाईनचे एक पण नाही, तर साधे सिंपलच आहेत सगळे. तर कसे शिवले ते मी एक एक करून तुम्हाला दाखवते, तर चला बघूया. सर्वात आधी काय करायचं आहे मला, तर हे बघा एक नंबर, एक पहिला नंबर एक नंबरचा हा ब्लाऊज आहे. हे एका मावशींचा ब्लाऊज आहे, त्यांचे खूप सारे माझ्याकडे ब्लाऊज आलेले आहेत पिसा म्हणजे ब्लाऊज पिसा शिवण्यासाठी. आणि हा साडीतला ब्लाऊज आहे, एकदम साधा आणि सिंपल, आणि अशी बॉर्डर आहे ब्लाऊजला. तर मी इथं बघा स्लीव्जला घेतलेली आहे. तर खूप छान आणि खूप मस्त हा फिनिशिंग, जास्त काही मोठा गळा नाही आहे, ते थोडा वयस्कर मावशी आहेत त्याच्यामुळं. तर हे बघा हा आहे कटोरी, कटोरी ब्लाऊज आहे आणि ही आहे अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे ताईंनो. तर खूपच भारी खूप मस्त ब्लाऊज आलेला आहे. तर ह्या ब्लाऊज कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा हे ब्लाऊज आहे ना, हे ब्लाऊज एकाच ताईंचे तर तीन ब्लाऊज, हे तीन ब्लाऊज आहेत ना एकाच ताईंचे, तर ते दाखवते तुम्हाला पुढे. तर हे बघा गोल्डन सिल्वर कलर आहे, कुठल्या पण साडीवर आपण वेअर करू शकतो, त्याच्यासाठी हा ब्लाऊज त्यांनी शिवलेला आहे, कारण कारण डेली वेअरसाठी खूप छान आणि खूप मस्त हा ब्लाऊज झालेला आहे. त्यांना खूप आवडतात असे ब्लाऊज, खूप सारे माझ्याकडे घेऊन आलेले आहेत. तर हे पण कटोरीच आहे आणि ही आहे आपला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, शॉर्ट स्लीव्ज आहे आणि कटोरी आहे, बघू शकता. हे बघा खूप छान हे पण ब्लाऊज झालेले आहेत. हे झाले दोन नंबरचा दुसरा ब्लाऊज झाला. हे तीन नंबरचा ब्लाऊज दाखवते मी.
तर हे बघा, हे तीन नंबरचा ब्लाऊज, हे आहे फिकट फिकट पिंक कलर, गुलाबी पण म्हणता येत नाही, फिकट पिंक कलर आहे. हे पण त्यांचाच आहे, पण हे पण कुठल्या पण साडीवर वेअर करता येईल त्यांना. अशा पद्धतीचा हा ब्लाऊज शिवून घेतला. म्हणजे कुठल्या साडीतले वगैरे ब्लाऊज नाही आहे, हे ब्लाऊज साधे सिंपल त्यांनी पिसा घेऊन आले होते, म्हणजे सिल्कमधून. खूप छान आणि खूप मस्त हा ब्लाऊज झालेला आहे. तर ह्याला काच बटन मी केलेला आहे. हे पण कटोरीचं आहे आणि हे पण बत्तीस साईजचाच आहे आणि हे एकाच ताईंचे. हे तीन नंबरचा आपला ब्लाऊज झाला. तीन नंबरचा ब्लाऊज झाला आपला. हे चौथ्या नंबरचा चौथ्या नंबरचा हा ब्लाऊज आहे, ह्याच ताईंचा आहे. आणि हे खूप दिवस झाला मी शिवून ठेवला होता, लॉंग स्लीव्ज होतं इथं, म्हणजे साडीमधला पीस होता हे. तर त्यांनी ना ते साडीमधला जो इथं डिझाईन होता हाता हातावरती त्यांनी कट करून टाकायला सांगितलं. लॉंग स्लीव्ज होतं कोपऱ्यापर्यंत, तर त्यांनी कट करून टाकायला सांगितलं. कट केले मी इथं. आता हे नॉर्मल स्लीव्ज आपले त्यांच्या मापानुसार मी केलेलं आहे. त्यांना आवडत नव्हतं आणि अशी गळ्याला लेस लावलेली आहे बघा. मी दाखवलं आहे तरी एकदा त्या व्हिडिओमध्ये. तर गोल डीप गळा आहे आणि नाजूक अशी पद्धतीची मी लेस लावलेली आहे बघा. खूप छान आणि खूप फिनिशिंग सहित मस्त हा ब्लाऊज आलेला आहे त्यांचा. फक्त एवढंच की त्यांनी स्लीव्ज मला छोटे करायला सांगितले होते. खूप भारी आणि खूप मस्त हा ब्लाऊज आलेला आहे. कटोरी आहे, हे पण फिनिशिंग तुम्ही बघू शकता. खूप छान हा मस्त ब्लाऊज आलेला आहे. तर हे झाले आपले किती, चार नंबरचा ब्लाऊज झाले, चार ब्लाऊज झाले आपले. तर हे तर मी दाखवलं एका व्हिडिओमध्ये, तरी पण मी परत एकदा दाखवते. हे छोट्या मुलीचं आहे, त्यां तिच्याकडून मी घेतला की मला ठेवून जा, थोडंसं काम आहे म्हणून तिला सांगितलं, तर तिनं ठेवून गेले. तर मग चला म्हटलं परत एकदा मी दाखवते. प्रिन्सेस कट आहे, छोट्या मुलीचा आहे आणि स्लीव्जवरती तर बघू शकताय तुम्ही, मी इथं ना अशा पद्धतीची स्लीव्जवरती डिझाईन काढलेली आहे. मी दाखवलं एका व्हिडिओमध्ये, मी टाकलेलं आहे नेक गेल्या व्हिडिओमध्ये. आणि बॅक नेक हुक आहे आपला, हे बघा अशा पद्धतीचं. आणि इथं हे आहे लटकन बनवली अशी, गोल्डन कलर आहे, कुठल्या पण साडीवरती वेअर करता येते तिला, म्हणून अशा पद्धतीचं त्यांनी ब्लाऊज शिवलेला आहे. तर हे झाला ताईंनो आपला पाच नंबरची ब्लाऊज. पाच नंबरचा हा ब्लाऊज झालेला आहे आपला. तर मी दाखवते तुम्हाला सहा नंबरचा ब्लाऊज. सहा ब्लाऊज माझे शिवून झाले, सहा सात ब्लाऊज शिवून झालेले इथं. तर हे बघा, याचं असं झालं आहे की काय झालं आहे ते सांगते तुम्हाला.
हेच हे काय झालं, आपला हा ब्लाऊज मी आपलं रक्षाबंधनला शिवायला त्यांनी दिलं होतं, तर मी अर्जंट शिवून ठेवलं होतं. तर त्यांना काही प्रॉब्लेम आला होता, ते आले नाहीत घ्यायला, ते रात्री आले होते. मग ह्याला मी फिटिंग नव्हतं केलं अजून, की तशी ठेवलं, म्हणलं ते आल्याच्यानंतर मी फिटिंग करीन म्हणून मी तशीच ठेवले होते. तर मी फिटिंग आता आज करणार आहे आणि त्यांना आज देणार आहे. चला मग मी दाखवले तरी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला हा ब्लाऊज, तरी पण मी एकदा दाखवते आणि कसा वाटला ते नक्कीच. मी डबल रेडची लेस लावली, डबल लेस लावली गळ्याला आणि लाँग स्लीव्ज आहे. याची साडी पण मी दाखवले. हे बघा, डबल सिंपल साध्या सिंपल पद्धतीत मी अशी लेस लावलेली आहे. खूप छान आणि खूप मस्त. हे बघा कशी वाटते लेस, मस्त छान आहे. गोल डीप गळा आहे आणि खूप छान मस्त लेस लावली मी. लाँग स्लीव्ज आहे, याचं फॅब्रिक पण एकदम कॉटन सिल्क. त्यांना त्यांनी ते म्हणत होत्या की फुगल की अंगामध्ये घातल्याच्या नंतर थोडाफार फुगल इकडं तिकडं, थोडाफार जास्त काही फुग फुगणार नाही आहे. आणि खूप मस्त हा ब्लाऊज आहे. आणि हे आहे ब्लाऊज आपला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. कटोरी बघा तुम्ही, कटोरी किती छान फिनिशिंग आलेली आहे, दोन्ही साईजची कटोरी. हे बघा खूप छान आणि खूप मस्त हा ब्लाऊज पण त्यांना आवडला. पण ते पहिल्यांदाच लाँग स्लीव शिवलेला आहे ब्लाऊज, त्यांना असं वाटत होतं की मी मला बसल का नाही, तर खूप छान बसल का नाही बसणार असं मी त्यांना सजेशन दिला. खूपच भारी आहे मस्त. तर हे झालं आपलं सहा सहा म्हणजे सहा नंबरचा ब्लाऊज. तर ताईंनो सात नंबरचा ब्लाऊज दाखवते तुम्हाला. हे बघा एकदम सो साधा सिंपल साडीमधला, डेलीवरच्या साडीमधला आहे, साधा सिंपल पीस आहे, ब्लाऊज आहे आणि असा पद्धतीचा मी शिवलेला आहे. आणि हे आहे आपला बेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे, ताईंनो बघू शकताय. आणि इथं मी दोरी लावलेली आहे, दोरी अटकली वाटतं कशात. हे बघा अशी दोरी आणि मॅन मेन जे फॅब्रिक असते ना त्याचंच मी लटकन बनवले आणि अशा पद्धतीची मी लेस लावले, कारण अशा म साडीमध्ये असा थोडासा कलर आहे ना तो मिक्स मॅच मिक्स मॅच होऊन जाईल, त्याच्यासाठी मी अशी लेस लावले. तर खूप छान आणि मस्त हा. आता मी त्या ताईंचा ना पहिल्यांदाच ब्लाऊज शिवला आहे, तर बघूया कसा बसतोय. त्यांना दाखवायचं आहे मला आधी घालून. त्यांचे खूप सारे ब्लाऊज आहेत, तर त्याच्यात आहे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे तुम्हाला की ह्याच ताईंना मला थोडंफार म्हणजे कन्फ्यूज केलं होतं मला की एवढंच का तुम्ही किती शिलाई घेता हे वगैरे. मी ते सांगितलेलं आहे ते सगळं त्या व्हिडिओमध्ये, तर जेणे कोणी नाही बघितलं त्यांनी नक्कीच जाऊन बघा. आणि खूप खुश आहे मी, कारण त्यांचा हा ब्लाऊज मी शिवून झालेला आहे. एवढंच की चांगला फिटिंग बसला पाहिजे अंगामध्ये, एवढंच मला पाहिजे, बा बाकी काही नाही आहे. तर बघू आता ते येतीलच थोड्या टायमात घ घेऊन जाण्यासाठी आणि ते वेअर करून बघतील मग त्यांच्या अंगामध्ये कसा बसतो आहे काय नाही ते. मला उत्सुकता लागलेली आहे की त्यांना कसा ब्लाऊज बसतो, ते बसला पाहिजे छान एकदम, एवढंच पाहिजे मला, बाकी काही नको. पैसे तर काय आज ना उद्या भेटतीलच, पण आपलं नाव चांगलं झालं पाहिजे सगळ्यांबरोबर. आणि त्यांनी सांगितलं पण पाहिजे पुढच्या व्यक्तीला की हां त्यांनी शिवले ब्लाऊज आणि छान शिवले असं झालं पाहिजे, म्हटलं पाहिजे त्यांनी पण. त्याच्यासाठी खूप छान हा ब्लाऊज मी तर माझ्या पद्धतीनं तर मी शिवलेलाच आहे. बघूया तर त्यांना कसा बसतोय ते. त्यांची तब्येत पण आहे थोडीशी, थोडीफार तब्येत आहे, त्याच्यामुळं मोठा ब्लाऊज आहे थोडासा, साईज मोठी आहे, बाकी काही नाही, साधा सिंपलच आहे. तर ताईंनो अशा पद्धतीचे माझे सहा ब्लाऊज सात ब्लाऊज सॉरी शिवून झालेले आहेत. तर कसे वाटले ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा ताईंनो. असंच तुमचा सपोर्ट राहू द्या, असंच सपोर्ट करा, असंच मदत करा. जसं मला प्रोत्साहन देत तुम्ही जर प्रोत्साहन द्या असं की म्हणजे तुम्हाला कुठले व्हिडिओ आवडतात, कुठलं काय आवडते ते नक्कीच मला सांगा. त्या पद्धतीचे त्या कॅटेगरीचे मी व्हिडिओ नक्कीच बनवेन आणि तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करेन. तर हे बघा अशा एवढे ब्लाऊज माझे शिवून झालेले आहेत. आता कोणच्याला मी काजा बटन केलं आहे, कोणच्याला नाही. तर आता मी ह्याला काजा बटन करून घेणार आहे. आता काजा बटन काही करणार नाही, मी नंतर करणार आहे. पण मी तर आता अजून एक तुम्हाला मी दाखवते साडी मी आता इथं शिवण्यासाठी घेतले. हे बघा, ही साडी तर मी दाखवलेलीच आहे तुम्हाला एक गेल्या व्हिडिओमध्ये. तर मी आता ह्याला सध्या मी काय त्यांचा रात्री फोन आला होता ना, मग ते फोन आला होता त्यांचा, तर मी इथं ह्याला घेणार आहे आता कटिंग करून आणि स्टिचिंगला घेणार आहे आता लगेचच. म्हणलं आता हे घेऊन जातील ना ब्लाऊज, मग तुम्हाला दाखवायचं राहून जाईल, म्हणून मी हे दाखवायचं तुम्हाला प्रयत्न केलेला आहे, बाकी काही नाही. आणि भरपूर साडे सारे सगळे शिवायचे आहेत, तर कसे शिवले ते मी दाखवते, कारण आता पटापट मला शिवायचं आहे, कारण आपल्याला आता गणपती गौरायाची सगळी साफसफाई करायची आहे, म्हणून मी काही जास्त व्हिडिओ वगैरे करत बसलेली नाही आहे. पटापट शिवून घेणार आहे आणि जसं शिवतील तसे जसे होतील ब्लाऊज तसे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्कीच कंटिन्यू व्हिडिओवरती राहा. चला मी ह्याची कटिंग करून घेते, साडीला फॉल विडिंग पण करायचं आहे, तर ह्याची कटिंग करून घेणार आहे मी लगेचच आता. तर दाखवते तुम्हाला. तरी पण मी हे साडीचं ना हे साडी ट्रेन होऊन गेलेली आहे, म्हणजे आता होऊन गेलेले, तरी दाखवते तुम्हाला काढून. हे बघा हा ब्लाऊज आहे आणि तर मी अस्तर पण काढून ठेवलं आहे, त्याचा कटिंग करणार आहे. तर हे बघा साडी, साडी बघू शकता तुम्ही. आता सध्याच्या म्हणजे ट्रेंडिंगमध्ये तर हे साड्या म्हणजे गेला ह्याचा ट्रेंड होऊन आता, तरी त्यांना आवडला असेल म्हणून ही साडी घेतली त्यांनी. तर ही ब्लाऊज मला शिवायचं आहे, लाँग स्लीव्ज शिवायचं आहे ह्याचं. तर चला मी ह्याचे जसं मी शिवल ना तसं मी तुमच्याबरोबर शेअर करीनच. तर ताईंनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आज आहे आपलं पंधरा ऑगस्ट, तर स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप मनापासून माझ्या गोड ताईंना, दादांना, मैत्रिणींना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे गोकुळाष्टमी, गोकुळाष्टमीच्या पण सर्वांना खूप खूप मनापासून माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना मैत्रिणींना शुभेच्छा. असंच आजचा दिवस सगळ्यांना सगळ्यांना सुखाचा, भरभराटीचा आणि सुखाचा, समृद्धी समृद्धीचा, आरोग्याचा, भरभराटीचा जावो हेच बाप्पाचरणी प्रार्थना. तर चला मग हे ब्लाऊज काच बटन हुक लक करून ठेवून द्यायचं आहे, ते एक एक त्यांना द्यायचं आहे. मला पण जास्त काही बोलता येत नाही, जे काही चूक झालेली असेल त्याला माफी असावं. तर मी त्याच व्हिडिओ एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.